गुरं चढतेत. नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर आपल्या cute shivraj या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि मी आज झाडं लावले, त्या झाडांना कुपन घालायला गडी घेतलेले आहेत. मला गावाला येऊन 15 दिवस झाले, गडीच भेटत नव्हते. आता मुश्किलने गडी भेटले, तर मी कुपन घालायला गडी घेतलेले आहेत. तर आपण कशी कुपन घालतात ते बघूया. चला मग. कोण कोण जाते हो? हे आमची उक्षीवाले आई, माझी शेजारीण. ते बोलतं टॅपात जाते, बोलतं गवत काढाय. आता किती वाजता येशील? किती वाजता? हा, किती वाजता येता? 5 वाजता. जा सांभाळून जा. काय ऊन घेतेस काय? ओय ओ बटावले बाय, इकडे बघ. ओ बटावले बटावले, ऊन घेतेस काय तू?
झेंड्या, ए झेंड्या.
तोंड ठेवताय तो. दादा खल्ला करतेत बघा.
काय शेण नाही, काय नाही, आपण सुका सुका.
शेण लवकर आणून ठेवायचा.
काय माहिती कधी बसना करते, कंटाळा करायला माझं मत झालं ना म्हणून. आज करताय, उद्या करताय.
हा शेणकुला बरोबर बसल काय?
काय नाही.
बाबांच्या इथे किती असतं शेण फरातला बाबांच्या इथं?
नाही ते. कुठला लागला? कुठं कुठं आहे आता काय?
तिकडे टॅपच जाते, कुपन घालतेत ना ते बाबा. तिकडे तिकडे ना आपल्या तिकडं तिकडं काय आहे? टोपी पण कुठे टाकलीस बाबू? टोपी पण ना तू ठेवत व्यवस्थित. टोपी बुट गवतामध्ये गेलास का बुट घालायची. जा बुट घालून येतोस, तिथे शॉक लागेल. ह्यांची पण चावी तुमच्याकडेच असते.
नाही, त्यांची दोघी बाबा.
थांबवा तो चावतेत बघ. ती बघ आईस गेली सोरवाय, आईस सोरवाय गेली बघ. अरे त्यांची मस्ती झाली.
ते दातखिले बसले, दातखिले.
होय का? म्हणून सुटत नव्हती काय? हा चला. हा चल, चप्पल असू दे. रिक्षा गेली बघा. चप्पल घातलीस ना? ते बटावले बाबा आहेत, कुपन घालायला आलेत बटावले बाबा.
दाखवतेस काय तिकडे दिल्लीला?
दिल्लीला दाखवताय.
मग दिल्लीवाले इकडे तुला बक्षीस देतील.
ते बघ, ते बघ, डॉग बघ आला, डॉग बघ आला, तो बघ कुत्रा आला बघ. या या या, इकडे इकडे इकडे, इथं बसा आता. हे आमच्या शेजारी आहेत मोडके बाबा, हे मोडके बाबा. हा काय काय झाड आहे? काय करते तुम्ही? तुम्ही काय करते हो? काय करते तुम्ही? कुपन घालते हो काय?
पण
डांबा ठेवते, डांबे.
भागेदा.
तो काय मोठा नरेश काय
हो बाबा, काय करते हो? काय करा आल्या?
पप्पाला दाखव,
काय करा आल्या?
दाखवत.
कुपन घालायला आले हो ना? हे कुपन घालते. झाडं लावली का अशी कुपन वगैरे घालायला लागते. तर हे आमचे गावातलेच आले ते मग मोडके बाबा, हे पण मोडके दादा. चला तर मंडळी जेवायला या, जेवायला या. मी भाजी, डाळ आणि चपाती खाते, तर या जेवायला. दुपारचा 1 वाजलाय. शिवराज जेवलास तू? काय जेवलास?
भात
आणि
आजी भाजी आणि डाळ
आणि हा शिवराज, हो शिवराज माझा जेवला.
आणि भाकरी.
आता मी जेवते मंडळी. दुपारचा 1 वाजलेला आहे. जेवणामध्ये चपाती आणि भाजी आहे. बाबा आवाज छान झाले भाजी भापल्या ते. कर्दीचे असे काटे घालतात आणि असे कुपन घालतात. हा आपला हा भाग सगळा कुपन घालायचा आहे.
हे बघा, सगळे गुरे चरत आहेत. सूर्य मस्त वाटतो संध्याकाळचा. किरणा बघा कशी दिसतेत. हे गुरं चरत आहेत असं वाटतं. वातावरण मस्त वाटतं. गुरं चरत आहेत. इकडे बघा, छान असं वातावरण, सनसेट. बघा, गुरं चरतेत.
मंडळी, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि माझ्या कुपनीचा पहिला दिवस.
गुरं चढतेत.
कुपनीच्या बाजूला असं शांत एकदम वातावरण, अगदी सूर्याची किरणं आमच्यावरती पडत होते, त्या गुरांवरती पडत होते आणि शांत असं वातावरण होतं. गडी लोक मस्त चहा वगैरे पित होते अशा शांत वातावरणामध्ये. तर हा व्हिडिओ आवडल्यास मंडळी मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज बेल आयकॉनला क्लिक करा. मस्त असं छान वातावरण तुम्हाला मी दाखवले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सूर्य पण छान मावळत चाललेला आहे, गुरं पण शांत एकदम चढत आहेत. आणि माझ्या कुपनीचा पहिला दिवस आहे आणि हा एक साधन आहे, हे कुपन घालतो ह्याला पण बैला बोलतात आमच्याकडे. हे काटे आणण्यासाठी वापरतात.